ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पाच जुलैला जगावर येणार मोठं संकट. लोक काय करत आहेत? विमान आणि हॉटेलचं बुकिंग रद्द. हादरून सोडणारं भाकीत. पाच जुलैची तारीख जसजशी जवळ येत आहे तसतशी जपानमधील लोकांची भीती वाढत आहे. जपानी बाबा वेंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रायो तात्सुकी यांनी वर्तवलेल्या भाकिताची पोस्ट सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली. जपानमधील नागरिकांनी या भाकिताचा एवढा धसका घेतला की अनेकांनी तर आपले नियोजित दौरे आणि विमान प्रवास देखील रद्द केला. नेमकी काय आहे भविष्यवाणी? जपानी बाबा वेंगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रायो तात्सुकी यांनी पाच जुलै संदर्भात मोठं भाकीत वर्तवलं. जपानमध्ये पाच जुलैला शक्तिशाली भूकंप आणि सुनामी येणार असल्याचं भाकीत त्यांनी वर्तवलं. रायो तात्सुकी यांच्या या नव्या भाकितामुळे जपानी लोकांमध्ये दहशतीचं वातावरण आहे. तात्सुकी यांनी जपानी बाबा वेंगा म्हणून देखील ओळखलं जातं, कारण त्यांनी यापूर्वी जे भाकीत केलं होतं ते खरं ठरल्याचा दावा त्यांच्या समर्थकांकडून केला जातो. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी the future I saw नावाचं एक मेगा कॉमिक्स प्रकाशित केलं होतं. त्यामध्ये त्यांनी जपानमध्ये दोन हजार अकरा साली एक मोठी आपत्ती येणार असल्याचं भाकीत केलं आणि त्यांचं हे भाकीत खरं ठरल्यामुळे त्यांना जपानी बाबा वेंगा अशी नवी ओळख मिळाली. दोन हजार अकरा साली जपानमध्ये सुनामीचं मोठं संकट आलं. तात्सुकी यांच्या कॉ कॉमिक्सच्या शेवटची आवृत्ती दोन हजार एकवीस मध्ये प्रकाशित करण्यात आली. या कॉमिक्समध्ये असा दावा करण्यात आला आहे की पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी जपानमध्ये शक्तिशाली भूकंप येणार. सध्या सोशल मीडियावर ही प्रचंड पोस्ट व्हायरल झाली. जपानच नाही तर इंडोनेशियामधील नागरिकांनी देखील या भाकिताचा एवढा धसका घेतला की अनेकांनी या काळातले आपले सर्व प्रवास आणि यात्रा रद्द केल्या. तसेच नियोजित विमान प्रवास देखील रद्द केला. अनेकांनी प्रवासादरम्यान राहण्याची व्यवस्था म्हणून हॉटेलचं देखील बुकिंग केलं होतं. मात्र या आता लोकांनी आपलं हॉटेल बुकिंग देखील रद्द केल्याची माहिती समोर येत आहे. आता नेमकं काय होतं हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.